हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो गुड मॉर्निंग आणि आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात करते आहे. खरं सांगू का, आज म्हणजे ठरवलेलंच आहे का अगदी कमी वेळेत जे आहे स्वयंपाक वगैरे सर्व आटपायचा आणि त्यामुळे मी आज आरोहीला असा वेगळा नाश्ता वगैरेही काही करून दिलेला नाही, कारण स्वयंपाक बनवायचा सोबत नाश्ताही बनवायचा, मग भांडेही भरपूर पडतात आणि म्हणजे एक दिवस तरी असं वाटतं ना की हवा एखादा दिवस की एखादं काम आपलं जरा कमी झालं ना तर आपण थोडासा रिलॅक्स टाईम मिळतो आपल्याला आणि मग बरीचशी कामं सुचतात, नवीन काहीतरी करायला जो आहे आपल्याला वेळ मिळतो. आरोहीचं होतं तसं चालू का मम्मा कर न गं नाश्ता, काय तुझे 15 मिनटं जातील, पण तिला म्हटलं बाळा 15 मिनटं ही खूप आहेत माझ्यासाठी, एक दिवस तरी हे 15 मिनटं मला दे. सो तीही समजावल्या गेली आणि खरं तर म्हणजे घरात चिवडा वगैरे जो मिळतो ना तो होताच घरात. सो तिला म्हटलं तुला आज नाश्त्याला हेच देते, चिवडा नसता तर मात्र मी नाश्ताच बनवला असता. सो तिला चिवडा दिला आणि सोबतच जे आहे एक लाडूही दिला. त्यामुळे ना म्हणजे तिचं पोटही भरेल आणि म्हणजे मलाही गिल्ट येणार नाही का आज मी आरोहीला नाश्त्यात काहीच दिलं नाही असं, कारण फक्त भाजीपोळी म्हटलं की मुलं म्हणजे आता ते पौष्टिक तर असतंच पण मुलांना तेवढा कंटाळा येतो. सो त्यामुळे नाश्ता स्किप केला मी आणि भाजीही छान ना सर्वांची इथे मी एकत्रच बनवत आहे, म्हणजे नंतर पुन्हा भाजी करायचा जो आहे बनवायचा वेळ माझा वाचणार आहे. सो आज ठरवलं पत्तागोबीची भाजी करायची. बरेच दिवस झाले पत्तागोबी घरात आहे आणि आमच्याकडे ना सर्वांनाच अशी फारशी आवडत नाही पत्तागोबी. सो बरेच एक्सपेरिमेंट जे आहेत माझे पत्तागोबीसोबत चालू असतात आणि सकाळी सकाळी इतकी घाई गडबड असते ना, जास्त असे एक्सपेरिमेंट काही करू शकत नाही. म्हणजे खूप काही अशी नवीन काही गोष्ट करू जरी नसली शकली ना तरी तशीच प्लेन भाजी न देता त्यामध्ये कधीतरी शेंगदाण्याचं कूट किंवा कधीतरी बेसन वगैरे घालून जे आहे मी पत्तागोबी बनवत असते. आणि नंतर मात्र आमच्या घरचे ती प्रचंड आवडीने खातात, पण फक्त प्लेन पत्तागोबी म्हटलं की कोणीच आवडीने खात नाही. आणि आज मला खरं सांगते खूपच घाई गडबड झाली, त्यामुळे ना सर्व कामं अशी पटपट पटपट चालू होती माझी. नाहीतर दररोज असतं कांदा चिरायचं, भाजी चिरायची, नंतर फोडणी द्यायची, पण आज तसलं काहीही नव्हतं. कढई ठेवली, त्यामध्ये जिरं मोहरी टाकली, ती तडतडेस्तोवर कांदा चिरला, लसूण वगैरे तर आधीचाच निवडलेला असतोच, सो तो टाकला आणि कांदा लसूण परतेच तोवर इकडे मी गोबी वगैरे चिरली. म्हणजे असे खूप फास्ट फास्ट जे आहे आज माझे घाईघाईत कामं चालू आहेत. आणि ठरवलं होतं सर्वांसाठीच भाजी करेल, आणि म्हणजे भाजी बरीचशी दिसत होती जेव्हा मी कढईमध्ये टाकली तेव्हा. सो मी बाकीची भाजी तशीच ठेवून दिली, पण नंतर लक्षात आलं बघा भाजी एवढीशीच झाली. म्हणजे मी माझी कामं वाचवण्यासाठी इतके सर्व प्रयत्न केले पण काहीही फायदा नाही. आता मला पुन्हा एखादी भाजी करावी लागेल किंवा मग वरण कढी काहीतरी करावंच लागेल. आणि हा एवढा सारा पसारा मी तुम्हाला दाखवला आहे ते याचसाठी का आपण बऱ्याचदा रील्समध्ये शॉर्टमध्ये पाहतो इतकं सुंदर समोरच्याचं किचन क्लीन असतं आणि आपल्या घरात मात्र स्वयंपाक करताना पसाराच पसारा असतो, मग आपल्याला गिल्ट येतो. सो मला एवढंच सांगायचं आहे, त्यांचं आपलं सर्वांचं सेमच असतं, स्वयंपाक करताना पसारा हा होतो आणि जेव्हा जास्तच घाई गडबड असते तेव्हा जरा जास्तच होतो. फक्त काय, स्वयंपाक झाल्यानंतर सर्व पसारा जागच्या जागी व्यवस्थित आवरून घ्यावा लागतो. सो चला आता स्वयंपाक वगैरे सर्व झालं, मुलं गेलीत बाबा एकदाची शाळेत आणि आता निवांत मी माझी पूजा करते आहे. पूजा करताना मात्र मी कधीच कोणतीच घाई गडबड करत नाही आणि जास्त व्हिडिओ शूटही करत नाही, कारण काय 10 मिनिटाची पूजा असते आपली आणि त्यातही मग कॅमेरा सेट करा, हे करा, ते करा, म्हणजे ते म्हणतात ना काय चितखेट देव देवळात आणि चितखेटरात असं काहीतरी होऊन जातं. आणि त्यात हीच ती वेळ असते जेव्हा आपण एकाग्र होऊ शकतो, अगदी मनाभावाने जे आहे देवाला आठवत असतो. सो तेवढं काम मी अगदी शांततेत करते. चला पूजा झाली माझी करून, त्यानंतर मी व्हिडिओ वगैरे एडिट केला, तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. आणि आता इथे मी पिहूसाठी खिचडी लावत आहे. पिहूला म्हणजे खिचडी फार आवडते. मी भाजी कमी झाली म्हणून वरण भात आमच्यासाठी लावला होता, कारण मग डाळ असली की कसं भाजी थोडीफार कमी जास्त झाली तरी मग फारसा फरक पडत नाही. आणि पिहूला मात्र डाळ भात अजिबात आवडत नाही, त्याला असं मिक्स ज्या सर्व डाळी असतात ना त्यांची मी खिचडी इथे बनवत असते. आणि खिचडी अगदीच कमी क्वांटिटीमध्ये असते, मग पाणी वगैरे वर वगैरे यायची भीती असते. सो त्यामुळे ना थोडंसं कुकरमध्ये तेल घालते मी, त्यामुळे मग पाणी वगैरे अजिबात वर येत नाही. तुम्ही कधी काउंट केलं आहे का की आपण दिवसभरात कितीदा म्हणजे कितीदा भांडे घासतो ते? आणि जर साठवून ठेवलं तर मात्र मग खूप जर्म्स, बॅक्टेरिया आणि किडे बिडे आणि खूप काही असतं, त्यामुळे ते पुन्हा म्हणजे आपल्याला पाहत नाही, त्यामुळे ते भांडे नेहमी नेहमी घासल्याच जातात माझ्याच्याने तरी. आणि आज मी हे का बोलते सांगू, आत्ता भांडे घासत होती ना मी, तेव्हा मला ना एक गोष्ट आठवली. माझा पिहू अगदीच छोटा होता म्हणजे आणि नुकताच ना बोलायला लागला होता आणि इतका गोड बोलायचा ना, खूपच मस्त वाटायचं सर्वांना ते. आणि असंच ना माझ्या एका फ्रेंडनीच त्याला विचारलं एकदा की तुझे पप्पा काय करतात? सो त्याने मस्त हसत उत्तर दिलं, माझे पप्पा ऑफिसला जातात. आणि मग त्याला ना आणखी तिने विचारलं की तुझी मम्मी काय करते रे? सो त्याचं उत्तर काय होतं माहीत आहे? तो बोलला माझी मम्मी भांडी घासते.
आम्ही तेव्हा ना खरंच म्हणजे खूप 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 हसलो. आणि जेव्हा केव्हा मला ही गोष्ट आठवते मला तेव्हाही हसायला येतं, कारण त्याचे ते बोबडे बोल, त्याचा निरागसपणा आणि त्याचं चुकीचं तरी काय होतं. मुलांना आपण दिवस रात्र जे करताना दिसतो मुलं तेच तर ॲन्सर देतील ना. आणि तेव्हा ना म्हणजे मी इतर गोष्टी काहीच करत नव्हती, माझ्या हॉबीज किंवा म्हणजे काहीच नाही, फक्त सकाळ दुपार स्वयंपाक करायचा, भांडे घासायचे, मुलं सांभाळायचे, त्या व्यतिरिक्त काहीही करत नव्हते. आणि त्याला मी भांडे घासण्याव्यतिरिक्त काही करताना दिसायचीच नाही, तर मग तो तेच उत्तर देईल ना. सो आत्ताही ती गोष्ट म्हणजे आठवली की हसायला येते खरं, पण रात्री ना मला अजिबात झोप लागली नव्हती. आणि तेव्हाच मी ठरवलं होतं की बस झालं हे तेच ते तेच ते, आता मलाही माझ्या आवडीच्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे नाही मी नोकरी करू शकत, नाही मी कुठे जॉब करू शकत, नाही काही करू शकत ना, तर कमीत कमी म्हणजे स्वतःसाठी तरी म्हणजे मी काय करू शकली पाहिजे आणि मुलांनाही दिसलं पाहिजे की माझी मम्मी म्हणजे भांडे घासण्याव्यतिरिक्तही काही गोष्टी करते. आणि त्यानंतर जेव्हा मी पारसला आली तेव्हापासून मग मी पेंटिंग, गार्डनिंग आणि बऱ्याचशा गोष्टी करायला लागले. आणि म्हणजे माझ्या आरोहीलाही तेव्हा आश्चर्य वाटायचं, मम्मा तू एवढी छान पेंटिंग करू शकते, मम्मा तू असं करू शकते. सो मुलांचे हे एक्सप्रेशन आणि म्हणजे मुलांकडूनच जे कौतुक मिळालं ना सुरुवातीला, तेच माझ्यासाठी भरपूर होतं तेव्हा. आणि त्यानंतर मग मोटिवेट होत होत मी माझं इतकं सुंदर असं गार्डनही क्रिएट केलं आणि आता बरंचसं काही करते आहे, प्रयत्न करते आहे. सो चला आता मला करायची आहे थ्रेडिंग. आणि थ्रेडिंगनं मी आज तुम्हाला म्हणजे कशी करते हे सुरुवातीपासून सांगते. सर्वात आधी बघा, बऱ्याचदा काय होतं, थ्रेडिंग करता करता इकडचं तिकडचं केस उपटलं जातं, त्यामुळे मग आपण स्वतः करायची कधी हिंमत करत नाही. पण एक सोपी ट्रिक सांगते जी सुरुवातीला मी दाखवली तशी. इथे आपली जी आयब्रो पेन्सिल असते ना, तिने पूर्ण आयब्रोज ज्या आहेत ना आपल्या व्यवस्थित रेखाटून घ्यायच्या, त्यामुळे आपल्या आयब्रोजचा प्रॉपर शेप आपल्या लक्षात येतो आणि त्यानुसार जे आहे आपण थ्रेडिंग करू शकतो. इथे बघा, मी छोटासा धागा घेतला, गाठ बांधून घेतली आणि एका हाताने ना असे त्याला 2-3 जे आहे फिरक्या घेतल्या आणि अशी ही कैची तयार झाली. आणि जसं मी करते आहे ना त्यानुसारच जे आहे आपल्याला थ्रेडिंग करायची असते. म्हणजे एका कैचीमध्ये केस धरायची आणि दुसरी कैचीनं असे बोटांच्या मदतीने मोठी करत करत गेलं ना की बरोबर ते केस धाग्यामध्ये अटकून निघून येतात. इतकी सोपी गोष्ट आहे ही, पण या सर्व गोष्टींसाठी प्रॅक्टिस लागते. मला बरीच प्रॅक्टिस आहे, पण माझी स्किन ना भयंकर सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे बऱ्याचदा मी जे आहे रेझरच यूज करते. पण मला आता संक्रांत येत आहे, शिवाय आमच्याकडे एक कार्यक्रमही म्हणजे होऊ घातलेला आहे. नक्की डेट फिक्स नाही, पण असेल या 8 दिवसातच असेल. आणि एकदा का संक्रांत स्टार्ट झाली का मग वेळ मिळत नाही. सो म्हटलं घराची क्लिनिंग वगैरे करायच्या आधी सुरुवातीला आपलीच क्लिनिंग करूयात. आणि मी अशी इथे पावडर वगैरे लावते आहे ना, तर समोर आरोहीचे पप्पा उभे आहेत आणि मला चिडवत आहेत, म्हणून जे आहे मला हसायला वगैरे इथे येत होतं. पण चला आता बॅक टू वर्क, कारण मला थ्रेडिंग करायची आहे, सोबत अप्पर लिप्स वगैरे, आणि बराच वेळ जातो या सर्व गोष्टींमध्ये, तुम्हाला माहीतच आहे. आणि हिवाळ्यामुळे तशीही स्किन जरा सेन्सिटिव्ह होते, सो त्यामुळे जरा जास्तच त्रास होतो.
सो चला आता बॅक टू आपलं मेन जो मुद्दा होता थ्रेडिंगचा. तुम्हाला स्वतःचीच थ्रेडिंग करणं शिकायचं असेल ना तर सुरुवातीला अशी कैची तयार करून ना हा पायाचे वगैरे केस म्हणजे तुम्ही रिमूव्ह करून बघा. हळूहळू ना कैचीची एकदा प्रॅक्टिस झाली का मग थ्रेडिंग आपल्याला आपोआप जमते. आणि थ्रेडिंग करण्याआधी मी तुम्हाला ही ट्रिक सांगितलीच का पेन्सिलनं रेखाटून घ्या, म्हणजे आपल्याला आयब्रोचा प्रॉपर शेप कळला की मग आपण फक्त आजूबाजूचे केस व्यवस्थित काढू शकतो. म्हणजे आपली थ्रेडिंग म्हणजे काय म्हणतो त्याला म्हणजे बिचकण्याचा काही प्रश्नच नाही. आणि स्वतःची थ्रेडिंग करण्याचे ना म्हणजे दोन फायदे आहेत. एकतर 50 रुपये महिना आपला वाचतो, सोबतच बघा बऱ्याचदा आपल्याला बाहेर जायचं असतं आणि वेळेवर काही पार्लर सापडत नाहीत किंवा अपॉइंटमेंट मिळत नाही. असं स्वतःला स्वतःची थ्रेडिंग करता आली ना की मग मस्त आपलं जे आयब्रोज आहेत ते नेहमी सेट असतात. आणि सकाळपासनं जी माझी धावपळ चालू होती ती याचसाठी का मला छान असं रेडी व्हायचं होतं, कारण संक्रांतीसाठीचा मेकअप लुक जो आहे मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. सो तो आता करून झाला आणि व्हिडिओही तुमच्यापर्यंत कालच पोहोचला तो आणि तुम्हाला आवडलाही हे तुमच्या छान छान कमेंट्सवरून माझ्या लक्षात आलंच. पण बघा एका छोट्याशा 15 मिनिटाच्या व्हिडिओमागे किती जास्त Struggle असतं. हा व्हिडिओ शूट करण्यासाठी एकतर आधी साडी सिलेक्ट करण्यासाठी मी 4-5 साड्या काढल्या, त्यानंतर खूप साऱ्या ज्वेलरी, त्यातनं एक ज्वेलरी सिलेक्ट करा, त्यानंतर हा मेकअपचा एवढा सर्व पसारा, त्यानंतर शूट वगैरे केल्यावरही पुन्हा तेच रिपीट का पुन्हा सर्व व्यवस्थित ठेवा वगैरे वगैरे. भरपूर खरं सांगते 15 मिनिटाच्या व्हिडिओमागे भरपूर Struggle असतं. पण जेव्हा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडतं असं तुम्ही कमेंटद्वारे मला कळवता ना, सो सर्व जो Struggle आहे ना तो म्हणजे कामी आला असं वाटतं आणि खरंच खूप छान वाटतं. सो प्लीज थोडासा वेळ माझ्यासाठी काढत जा आणि जाता जाता एक कमेंट माझ्यासाठी नक्की करत जा. असं कधीच होत नाही का एखादा दिवस माझा म्हणजे विदाऊट गार्डनिंगचं काम करण्याशिवाय गेला असेल. दररोज काही ना काही कामं माझ्या गार्डनचे मी करत असते, कारण त्यातनं मला भरपूर आनंद मिळतो. आणि माझा म्हणजे असा विश्वास आहे की जेव्हा आपण आपल्या आवडीची कामं करतो ना तेव्हा आपल्याला जो काही स्ट्रेस आलेला असतो तो सर्वच्या सर्व निघून जातो, आपला माइंड फ्रेश होतो. सो त्यासाठी स्वतःसाठी जे आहे मी हे काम करते. आणि तसंही कितीही थकवा आलेला असला तर जे आवडीचं काम आहे ना त्याचा मात्र कधीच थकवा येत नसतो. सो इथे हे काही प्लांटर्स आहेत माझ्याकडे आणि हे ना नेहमी इंडोर असतात, मी बऱ्याच घरात असतात, मी बऱ्याचदा बाहेर ठेवते उन्हात त्यांना, पण तरी काय होतं त्यामध्ये जे काही प्लांट्स असतात ते काही दिवसांनी जातात. काही दिवसांनी म्हणजे आता मी यामधले जे प्लांट्स दाखवलेत ना त्याला 1.5 ते 2 वर्ष होत आलेलं होतं, जगलेत ते 1.5 वर्ष त्यामध्ये. पण झालं काय, या दोन्हीही प्लांटर्सला ना होल्स नाही आहेत, कारण हे दोन्ही प्लांटर्स एक तर त्या फ्लोअर लॅम्पवर ठेवलेलं असतं आणि एक बेडरूममध्ये त्या शेल्फला ठेवलेलं असतं आणि ते दोन्हीही लाकडाचे आहेत आणि लाकडाच्या वस्तू खराब होतात.
सो त्यामुळे ना मी या प्लांटर्सला होल केलेले नाही आहेत की पाणी खाली जायलाच नको, त्यामुळे मी पाणीही फार जपून देत असते त्या प्लांट्समध्ये, पण तरी ते जातातच. सो आता त्याच प्लांटर्समध्ये जे आहे मला पुन्हा नवीन झाडं लावायची होती. आणि हे बघा, हे एक स्नेक प्लांटचीच व्हरायटी आहे, सक्युलंट म्हणता येईल याला, छोटंसं असतं हे. आणि बघा काही गोष्टींचं कसं असतं, म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट हवी असते ना, जोपर्यंत ती मिळत नाही ना तोपर्यंत आपण खूप प्रयत्न करतो आणि ती मिळेपर्यंतच जे आहे तिचं आपल्याला इम्पॉर्टन्स कळतं किंवा गमावण्याची भीती असते. पण एकदा का ती आपल्याला मिळाली ना की मग मात्र आपण तिला गृहीत धरायला लागतो. आणि तसंच काहीसं या प्लांटच्या बाबतीत माझं झालेलं आहे, कारण हे प्लांट एकदा घरी आलं ना आपल्या घरातून कधीच जात नाही. एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ असे पटपट होतात की आपण थकतो, पण ते प्लांट काही ग्रो व्हायचं थकत नाही. सो माझ्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये आहे, सो त्यामुळे मी जरा केअरलेसली त्याला हाताळत असते. पण हे जे प्लांटर्स तुम्हाला आधी मी दाखवलं ना, ज्यातनं हे प्लांट्स काढलं, ते प्लांटर्स ना माझ्या हृदयाच्या खूप जवळचं आहे. म्हणजे जेव्हा स्टार्टिंगला मी पेंटिंग करायला लागले होते ना तेव्हाचेच ते 3 प्लांटर्स आणले होते आरोहीच्या पप्पांनी. ॲक्च्युली आरोहीला स्कूलचा प्रोजेक्ट होता त्यासाठी. सो तेव्हा मी ते पेंट केलेले होते, तुम्ही बघितलंच, त्यावर मी पिगी वगैरे काढलेलं आहे आणि अजूनही ते पेंटिंगनं म्हणजे जसंच्या तसं आहे, पण ते प्लांटरच जे आहे तुटलं. सो फायनली मी आज ठरवलं की याला टाकूनच द्यायचं, कारण त्यातली माती सतत खाली गळत होती आणि मग पुन्हा मेसी होत होतं. सो आणि तेच नाही, आता बरेचसे प्लांटर असे आहेत का त्यांचं काही ना काही तुटत राहतं, कारण भरपूर वर्ष झाले त्यांना आता बनवून आणि मी त्यांना पुन्हा रिकवर करत असते. जसं या प्लांटरचे ना 2-3 हे जे त्याला मी लावलेले आहेत ना वॉल पुट्टीचे खडे, ते पडले होते, सो पुन्हा मी चिटकवले. या जे बाजूचं फेअरी प्लांटर दिसत आहे त्याचीही डॉल खूपदा निघत राहते, मी पुन्हा फेविकॉलने चिपकवते. आणि आता हे तुम्हाला दिसते आहे, ही गर्ल छान उभी आहे निळ्या आकाशाखाली. सो ती गर्लचा जो फ्रॉक आहे तोही कितीदा निघालेला आहे आणि कितीदा मी असंच जे आहे फेविकॉलने त्यांना चिपकवत राहते, कारण ना म्हणजे इतकी मेहनत घेतलेली आहे ना मी या सर्व प्लांटर्सला म्हणजे वॉल पुट्टीने तयार करायला, पुन्हा कलर वगैरे करायला, की माझ्याच्याने ते ना सोडवत नाहीत इझिली. जोपर्यंत अगदीच फेकण्यालायक होत नाही ना तोपर्यंत मी काहीच फेकत नाही, पुन्हा पुन्हा जे आहे रिकवर करत राहते. मी ना दुपारची थ्रेडिंग केली आणि त्यानंतर म्हणजे अश्विनीसोबत अशीच बाहेर आम्ही बोलत होतो. सो ती मला विचारत होती, ताई तुम्ही कुठेही थ्रेडिंग केली, मलाही करायची आहे. आणि बाळामुळे तिला ना असं लगेच निघून नाही जाता येत पार्लरमध्ये वगैरे. सो मी तिला जेव्हा सांगितलं मी घरीच केली, थ्रेडनी केली, तर बोलली खरंच का? मी म्हटलं हो, तर मला करून द्याल का? आणि म्हणजे मी थ्रेडिंग पिहू व्हायच्या आधीच जे आहे केली असेल तेव्हापासनं मी असं दुसरं कोणाची थ्रेडिंग कधी केलेलीच नाही. सो मी जरा कन्फ्यूज होते, करू का नाही, करू का नाही. मी तिला सुरुवातीला नाहीही बोलले, पण ती बोलली नाही, तुम्ही स्वतःची एवढं छान करू शकता तर माझी करूच शकणार आहात, मला करूनच द्या. सो रिक्स घेतली फायनली आणि तिला थ्रेडिंग करून दिली आणि तिला ना आवडलीही फार. आणि तिची स्किन ना अगदी बेबीसारखी आहे, अगदीच सॉफ्ट, म्हणजे इतकं भीत भीत जे आहे मी थ्रेडिंग केली, पण खरंच खूपच छान जमली. खरंच ना आपण उगाचच ना मनात भीती बाळगून असतो, हे जमेल का नाही, ते जमेल का नाही, पण फक्त प्रयत्न करावा लागतो, सर्व गोष्टी आपोआप जमत जातात. सो चला फायनली तुमच्या आवडीचा विषय, कारण किचनमधला एखादा व्हिडिओ टाकला की लगेच तुमच्या कमेंट्स येतात सर्वांच्या की ताई चायवाला बनवून दाखव. आणि फायनली मी जो आहे चायवाला बनवायला सुरुवात केलेली आहे, पण तरी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला आणखी 3-4 दिवस तर नक्की लागतील, कारण ना खूप छोट्या मोठ्या गोष्टी असतात आणि मी फक्त वॉलपुट्टी यूज करत असते बघा, त्यामुळे जरा वेळ लागतो. जर या जागी मी क्ले वगैरे यूज केला असता ना तर क्ले लवकर सुकतो किंवा तो हँडल करायलाही इझी असतो. सो गोष्टी जरा पटपटपट होतात, पण वॉलपुट्टीने जरा वेळ लागतो. बघा बॉटल कोणती घ्यायची असा नेहमी प्रश्न येतो. सो ही बघा, ही अशीच एक मेडिसिनची बॉटल आहे माझी, मी तुम्हाला हातावर ठेवून अशी दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला लांबी रुंदी कळेल तिची. सो ती बॉटल घेतली मी आणि काही ताराचे तुकडे घेतले, खालनं थोडासा फोल्ड केला म्हणजे त्याचे पायाचे फूट वगैरे जे आहेत मला दाखवता येतील. आणि आज फक्त एवढंच शेअर करत आहे, म्हणजे तुम्हाला खरंच विश्वास बसेल माझ्यावर की मी स्टार्ट केलेला आहे. आणि खरं सांगू का, यूट्यूब करत नसते ना तर मी पुन्हा हा चायवाला बनवलाच नसता, कारण पुन्हा पुन्हा त्याच त्या गोष्टी बनवायचा मला ना खरंच कंटाळा येतो. बरं चला आता व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कराच, पण छान छान कमेंटही करा. चला पुन्हा भेटू, बाय, टाटा.